जय शिवराय. आता आपण चाललेलो आहे रामचंद्र अमात्य बावडेकर यांच्या वाड्याकडे. खूपच प्राचीन असा वाडा आहे आणि या रामचंद्र अमात्यांबद्दल मी आता सविस्तर माहिती तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. चला तर आता थोड्याच वेळात आपण चाललेलो आहे रामचंद्र अमात्य बावडेकर यांच्या वाड्याकडे. जय शिवराय. आता आपण रामचंद्र अमात्य यांच्या वाड्याकडे चाललेलो आहे. आता आपण समोर पाहतात, मी जसजसं जाईल आतमध्ये तसं तसं तुम्हाला याचा इतिहास सांगेल. चला तर आता हा वाडा आपण संपूर्ण पाहू आणि तिथंच म्युझियमसुद्धा आहे, ते सुद्धा आपण पाहूया. हा आजूबाजूचा परिसर पहा.
चला तर मग आज आपण कोल्हापूरपासून अवघ्या 50 किलोमीटरवर असणाऱ्या पळसंबे येथील रामचंद्र अमात्य यांचा वाडा पाहणार आहोत. हा वाडा ऐतिहासिक असा आहे. हा साधारणतः गगनबावड्यापासून 10 किलोमीटर पाठीमागे असलेल्या पळसंबे या गावात आहे. पळसंबे हे गाव तालुका गगनबावडा व जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी आहे. वाड्यासमोरच आपल्याला एक शाळा दिसते, तसेच या वाड्याच्या समोर साखर कारखाना देखील आहे. या वाड्यात बऱ्याच हिंदी मराठी चित्रपटांचे शूटिंग करण्यात आलेले आहे. त्यापैकीच एक म्हणजे पछाडलेला हा मराठी चित्रपट होय. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज, ताराबाई पुत्र छत्रपती शिवाजी महाराज व राजसबाई पुत्र छत्रपती संभाजी महाराज कोल्हापूरकर अशा 5 छत्रपतींच्या काळात प्रधानपदी राहून राज्याची सेवा करणारे सेवेकरी रामचंद्रपंत अमात्य हे होय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतरच्या काळात रामचंद्रपंत आणि छत्रपती संभाजी महाराज यांचे संबंध सलोख्याचे नव्हते. छत्रपती राजाराम महाराजांनी 1693 साली परत एकदा रामचंद्रपंतांना अमात्यपद देण्यात आले होते. ते त्यांनी दीर्घकाळ उपभोगिले देखील. छत्रपती राजाराम महाराज जेव्हा दक्षिणेतील मराठ्यांचा किल्ला जिंजी येथे आश्रयाला गेले होते, तेव्हा मोगलव्याप्त अशा स्वराज्याचे मुलखाचे संरक्षण सरसेनापती संताजी घोरपडे आणि सरसेनापती धनाजी जाधव यांच्या साह्याने रामचंद्र अमात्यांनी हे सर्व केले होते. छत्रपती राजाराम महाराजांनी पंतांना हुकुमत पन्हा हा किताब दिला होता. मराठी राज्यावर कोसळलेले मोगलांचे अरिष्ट टाळण्याची महत्त्वपूर्ण कामगिरी रामचंद्र पंतांनी बजावलेली होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजनीतीवरील आज्ञापत्र हा महत्त्वाचा ग्रंथ रामचंद्र अमात्य.
हे संपूर्ण वाड्याची आत्ता आपण संपूर्ण तुम्हाला माहितीसुद्धा दिलेली आहे. वाडा काय आहे, कोण होते या ठिकाणी. हा संपूर्ण वाडा पाहून आता आपण परतीच्या प्रवासाला लागलेलो आहे. आता एका नवीन परत एक भटकंती आज बाकी आहे, ती एक अफलातून अशी भटकंती आता साठी चाललेलो आहे. चला तर आपण शेवटपर्यंत या व्हिडिओवर माझ्याबरोबर राहिलात त्याबद्दल आपले मनस्वी आभार व्यक्त करतो आणि असाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनेलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.